नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने पोलीस रायझिंग डे निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखालील मागील वर्षभरात मालमत्तेशी संबंधित गुन्ह्याची उकल करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. या प्रयत्नांमुळे एकूण दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तावीस हजार नव्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यामध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकली, मोटर वाहन, मोबाईल फोन इत्यादी मौल्यवान वस्तूंचा समावेश होता. सिटी सेंटर मॉल तीन ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पोलीस दलातील विविध विभागांची माहिती नागरिक आणि मुलांना देण्यासाठी प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, पुणे शाखा किरण चव्हाण, परिमंडल एक श्रीमती मोनिका राऊत, परिमंडल दोन उपस्थित होते. सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, मुद्देमाल कारकून, पोलीस हवालदार आणि संबंधित गुन्ह्याचे फिर्यादी तसेच नाशिक शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या उपक्रमादरम्यान नाशिक पोलीस दलाने नागरिकांमध्ये विश्वास वाढवण्याचे व त्यांच्या सेवेसाठी तत्पर असल्याचे दर्शवण्याचा प्रयत्न केला. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाची झलक पाहण्यासाठी खालील व्हिडिओ पाहू शकता. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
मला वाटते आपण माझे शब्द ऐकण्यापेक्षा आपला मुद्देमाल परत घेण्यामध्ये आपल्याला जास्त शंभर टक्के इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. पण आपल्याला सर्वप्रथम या प्रसंगाला सामोरे जायला लागलं याच्याबद्दलच नाशिक पोलीस तर्फे मला आपल्याला माफी मागायला लागेल, कारण आम्ही झिरो क्राईम क्राईम होऊच नये, प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम आणि झिरो क्राईम हवा, तर हे फार आयडियल सिच्युएशन आहे, असं कुठे होत नाही. तर असं पण व्हायला पाहिजे, अशीच व्हायला पाहिजे. पण आपल्याला ठीक आहे, आपल्याबरोबर जी काही घटना घडली, क्राईम घडला, तो प्रिव्हेंट करता यायला पाहिजे होता आम्हाला, पण ठीक आहे, तो आम्हाला प्रिव्हेंट करता नाही आला, पण कमीत कमी त्याचं डिटेक्शन झालं आणि आज मुद्देमाल आपल्याला परत मिळतो, याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि हे सर्व जे आहे हे जे रस्त्यावर उभा राहणारे आमचे अधिकारी अंमलदार आहेत, अशा चांगल्या कार्यक्रमाला सी पी डी सी पीज वरती बसतात, पण खरं काम केलेलं असतं आमच्या स्ट्रीटवर उभ्या राहणाऱ्या पी एस आय आणि कॉन्स्टेबल्सनी. तर मी त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे खूप आभार मानतो की तुमच्यामुळे तुमच्यामुळे आज सी पी म्हणून मला हे क्रेडिट घेता आलं. जे senior P I incharge police स्टेशनचे असतात, युनिट इन्चार्ज क्राईमचे असतात, ते लोक खूप महत्त्वाचे आहेत. चौकीचे तुमचे पी एस आय खूप महत्त्वाचे आहेत आणि जो बीटिंग बीट पेट्रोल जो पेट्रोलिंग मार्शल आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. स्टॉप अँड सर्च असेल किंवा काय विविध ठिकाणी ते काम करतात आणि आपल्याला त्यामुळेच सिटीमधलं आणि सोसायटीतलं पोलिसिंग प्रॉपर होतं. तर आपल्या सगळ्यांचे खूप धन्यवाद. Thank you. जय हिंद. स्थापना दिवस महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे दोन जानेवारी आणि हा सर्व जो आठवडा आहे तो रेझिंग वीक म्हणून साजरा करण्यात येत आहे महाराष्ट्र पोलीस आणि नाशिक पोलीसतर्फे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण मुद्देमाल रिटर्न, जो मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये ना नाशिक पोलिसनी हस्तगत केलेला आहे आरोपींकडून, तो आज फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि साधारण तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा सर्व फिर्यादींना परत देण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर आपला बंदोबस्त असेल, गुन्हे प्रतिबंध आहे, परंतु या सर्वांमध्ये जे आपल्याला माहिती आहे गुन्ह्याचे जे प्रकार आहेत त्यातला हा मालमत्तेचे गुन्हे की यामध्ये मग दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, फसवणूक असे वेगवेगळे प्रकार आहेत. हल्ली जरी गुन्ह्यांचे प्रकार बदलत आहेत, ज्या पद्धतीने सायबर गुन्ह्यांचे नवीन नवीन प्रकार येत आहेत, ई डब्ल्यू असेल किंवा फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु मालमत्तेच्या गुन्ह्यांमध्ये वर्षानुवर्षे काही फरक पडलेला नाहीये. दरोडे पन्नास वर्षापूर्वी होत होते, आताही होत आहेत, तसंच घरफोडी आणि चोरी सुद्धा. आणि आपल्याला माहिती आहे की जनरली ह्या ज्या घटना होतात.
जी पोलीसची क्रिमिनल जस्टिस सिस्टमची जी काही एक प्रोसेस आहे ती फेस करून या ठिकाणी आलेला आहात. आमचे जे अधिकारी अंमलदार या ठिकाणी या प्रोसेसमध्ये सहभागी झालेले आहेत की ज्यांच्यामुळे हे डिटेक्शन झालेलं आहे, तर तेही या ठिकाणी आहेत, त्यांचेही खूप या ठिकाणी स्वागत आहे आणि खरोखर त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे आणि चांगल्या कामामुळे आज आपल्याला या ठिकाणी हा मुद्देमाल परत करता आलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे आपली जी काही सिस्टम आहे त्याच्यामध्ये गुन्हा नोंद होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आपण पोलीस स्टेशनला गेल्यावर तो गुन्हा नोंद होणं आणि त्याच्यानंतर त्याचं डिटेक्शन होऊन जोपर्यंत आरोपी आपल्याला मिळत नाही आणि आरोपीकडून तो सर्व चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळत नाही आणि तो कोर्टाच्या ऑर्डरनी आपल्या सगळ्यांपर्यंत जो फिर्यादी आहे त्याच्यापर्यंत परत त्याच्या घरापर्यंत पोचत नाही, तर ही पूर्ण चेन खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व लोकांनी खूप मेहनत केलेली आहे. मागच्या काही महिन्यांमध्ये अनेक क्राईम घडले आणि आपल्याला काही अडचणी आल्या डिटेक्शनमध्ये, कारण त्याच्यामध्ये आपल्या शहरातलं C C T V coverage जे आहे खूप कमी आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये सत्तर टक्के गुन्हे जे आहेत त्यांचं detection C C T V नी होतं, कारण पूर्ण शहरामध्ये सी सी टी व्हीचं कव्हरेज असतं. नाशिक शहरामध्ये आता आपण स्मार्ट सिटीनी जे सी सी टी व्हीज लावलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त नाशिक शहर पोलीसतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि जे कॉर्पोरेट कंपनीज आहेत की ज्यांच्यामध्ये C S R corporate social responsibility त्यांची आहे, तर त्यांच्यातर्फे आपल्याला एक पॉझिटिव्ह एक मदत मिळालेली आहे, पॉझिटिव्ह सपोर्ट मिळालेला आहे. I S C नावाच्या एका कंपनीनी दहा लाख डायरेक्ट वेंडरला देऊन एकशे छत्तीस कॅमेरे लावलेले आहेत. पुढे दोन आणखीन कंपन्या आलेल्या आहेत. काल मला एक कंपनी भेटलेली होती, ते तीनशे एक एक्कावन्न कॅमेरे आपल्याकडे शहरामध्ये लावणार आहेत. तर ह्या सहा महिन्यामध्ये आमचं टार्गेट आहे की दोन हजार कॅमेरे हे खाजगी सी सी टी व्ही, खाजगी म्हणजे पोलीस सपोर्टेड, सिटीजन सपोर्टेड आणि जे C S R supported C C T Vs आहेत, असे साधारण दोन एक हजार जर पूर्ण नाशिक शहरामध्ये लागले तर मला वाटते की शंभर टक्के डिटेक्शन आपल्याला पॉसिबल आहे. आपण हे जो काय हा उपक्रम घेतलेला आहे, कारण काय होतं, आपल्या सगळ्यांना मुद्देमाल मिळाला, आपण सर्वजण खुश आहात, पण एक जरी चेन स्नॅचिंग अनडिटेक्ट राहिली किंवा एक जरी गुन्हा अनडिटेक्ट राहिला तरी पण तो जो फिर्यादी असतो त्या फिर्यादीच्या आयुष्यभर त्या मनामध्ये ते राहून जातं आणि ती कुठेतरी एक निगेटिव्ह भावना, आणि विशेष करून जे चेन स्नॅचर्स आहेत किंवा मंगळसूत्र खेचणारी जी लोकं आहेत, कारण हे फार एक महत्त्वाचं आभूषण असतं महिलांचं आणि त्याला आपल्या समाजामध्ये खूप महत्त्वाचं स्थान असतं. तर त्यामुळे असा एकही गुन्हा अनडिटेक्ट राहू नये. पण फक्त पोलिसांना आपण जसं आता जेव्हा एखादा गुन्हा घडतो किंवा मागच्या ह्याच्यामध्ये चार चार पाच पाच चेन स्नॅचिंगचे गुन्हे एकेका दिवशी घडत होते आणि जोपर्यंत त्याचं डिटेक्शन झालं नाही, अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं detection unit one crime branch यांनी केलेलं होतं आणि त्याच्यानंतर हे चेन स्नॅचिंगचे गुन्हे थांबले. पण जर आपल्याकडे हे C C T V coverage जर आधी असतं तर मला वाटते खूप आधी हे डिटेक्शन झालं असतं आणि त्यांना आपल्याला अधिक गुन्हे करण्यापासून आपल्याला रोखता आलं असतं. तर ह्याच्या पुढचं आपलं जे काही टार्गेट आहे की शंभर टक्के C C T V coverage आपल्या पूर्ण शहरामध्ये असावं. त्याचबरोबर आपल्या शहरामध्ये गुन्हे होणार नाहीत हे कोणी सांगू शकत नाही, कारण अनंत कालापासून गुन्हे होत आलेले आहेत. त्यामुळे जे गुन्हे घडतात त्याचं शंभर टक्के डिटेक्शन हे झालं पाहिजे. शंभर टक्के प्रॉपर्टी ही आपल्याला नागरिकांना आणि कंप्लेनंटला परत देता आली पाहिजे, कारण आपण ही जर प्रॉपर सेवा देऊ शकलो तरच आपल्याला जे ईज ऑफ लिव्हिंग नागरिकांना जे म्हणतात, जे आपण बघितलं की आपले माननीय मुख्यमंत्रीजींनी वेळोवेळी की
यांच्यातला हा विश्वासातला हा कार्यक्रम आहे. सहजासहजी तर लोक पोलिसांवर विश्वास ठेवत नाही, परंतु माझा अनुभव सांगतो, आपल्या देशातले पोलीस आणि खास म्हणजे मुंबई असो की महाराष्ट्रातले पोलीस जगामध्ये नंबर वन आहे. आणि हे मी नाही सांगत, इतिहास सांगतो. कुठलीही हा जो तुमचा टाळ्यांचा गजरात आहे याची ही साक्ष आहे मित्रांनो. मित्रांनो, मुंबईवर कधी हमला झाला पोलीस तत्पर असतात. आणि योगायोग मी थोडा वेळ घेतोय, मला वेळ द्या, कारण ही संधी जी आहे ही आयुष्याची अनमोल संधी आणि तुम्ही साक्षीदार आहात. उद्या तुम्ही नातवांना पणतवांना स्वतः सांगाल की आमची मुंबई पोलीस, महाराष्ट्राची पोलीस, देशाची पोलीस ही ए वन आहे. ज्या देशामध्ये संरक्षणासाठी जवान आणि देशामध्ये पोलीस सक्षम असतात तो देश विश्वगुरु होतो. आज आपल्या माझं उदाहरण सांगतो थोडक्यात की माझा मोबाईल हरला कुठं त्या मार्केटमध्ये, अवघ्या सहा तासाच्या आत पोलिसांनी मला निरोप. यांच्यातला हा विश्वासातला हा कार्यक्रम आहे. सहजासहजी तर लोक पोलिसांवर विश्वास ठेवत नाही, परंतु माझा अनुभव सांगतो, आपल्या देशातले पोलीस आणि खास म्हणजे मुंबई असो की महाराष्ट्रातले पोलीस जगामध्ये नंबर वन आहे. आणि हे मी नाही सांगत, इतिहास सांगतो. कुठलीही शोध हा जो तुमचा टाळ्यांचा गजरात आहे याची ही साक्ष आहे मित्रांनो. मित्रांनो, मुंबईवर कधी हमला झाला पोलीस तत्पर असतात. आणि योगायोग मी थोडा वेळ घेतोय, मला वेळ द्या, कारण ही संधी जी आहे ही आयुष्याची अनमोल संधी आणि तुम्ही साक्षीदार आहात. उद्या तुम्ही नातवांना पणतवांना स्वतः सांगाल की आमची मुंबई पोलीस, महाराष्ट्राची पोलीस, देशाची पोलीस ही ए वन आहे. ज्या देशामध्ये संरक्षणासाठी जवान आणि देशामध्ये पोलीस सक्षम असतात तो देश विश्वगुरु होतो. आज आपल्या माझं उदाहरण सांगतो थोडक्यात की माझा मोबाईल हरला कुठं त्या मार्केटमध्ये, अवघ्या सहा तासाच्या आत पोलिसांनी मला निरोप दिला.